मंडळी, पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण लातूरची ट्रिप करणार आहोत. लातूरची ट्रिप कशासाठी, तर माझा मोठा मुलगा
चा दादा.
जो लातूरला राहतो आजी आजोबांकडे, तर त- त्याच्या शाळेची आज गॅदरिंग आहे. त्याने दोन डान्समध्ये भाग घेतलेला आहे, तर आम्ही त्याच्याकडेच निघलेलो आहोत. तर रस्त्यामध्ये आम्ही चहा वगैरे घेतला आणि चहा पाणी करत करत आम्ही पुढे निघलो. तर अ, लातूरच्या जवळजवळ पोहोचेपर्यंत अंधार पडला होता, कारण सरांची शाळा सुटल्यानंतर आम्ही लातूरसाठी निघलो आहोत शुक्रवारी. आणि आम्ही इथं पोहोचायला आम्हाला सहा वाजले. तर अ, राजवीर म्हणजे आमचा दादा हा चार वाजता शाळेमध्ये गेला होता तयारी करण्यासाठी. तर अ, आम्ही अगोदर घरी जाणं प्रिफर केलं, कारण बॅग वगैरे ठेवायच्या होत्या आणि गाडीला शाळेकडे पार्किंगला अवघड होतं, त्याच्यामुळं गाडी घरी सोडायची होती. आणि तिथून आम्ही घरी आलो. घरी आल्यावर आम्ही चहा पाणी वगैरे केलं आणि चहा पाणी झाल्यानंतर आम्हाला फास्ट फास्ट दादाची डान्स चालू होणार होते सात वाजता, तर आम्ही शाळेकडे आलो ॲटोने, कारण गाडीला इथं पार्किंगला खूप अडचण होते. तर आम्ही आमच्या कॉलनीतला जो ॲटो आहे, जो फिक्स ठरलेला असतो, तर त्या ॲटोनी आलो शाळेकडे. तर ही आमच्या दादाची शाळा आहे, रिनायझन्स इंटरनॅशनल स्कूल म्हणून. आमचा दादा म्हणजे केशवराजचीच, अ, लातूरमधला फेमस असं केशवराज जो ब्रँड आहे त्याच्यामधली ही इंग्लिश स्कूल आहे. आणि आम्ही येईपर्यंत दोन तीन डान्स झालेले होते. तर अ, इथे काही मी दादाचे डान्स तुमच्यासोबत शेअर केले आहेत.
दूर तक जाएगा। है आंखों में ब्रह्मांड बसा, काजल से है इतिहास रचा। ये नया नया सा शक्तिमान एक नई सुबह ले आएगा, ये सिंदूर दूर तक जाएगा।
हा आमचा दादाचा पहिला ड्रामा आहे.
अनगिनत सितारों से तेरा आंचल हरदम आबाद रहे, इस कांच की चूड़ी का लोहा सदियों तक सबको याद रहे। ये तीन रंग का ध्वज अपना तेरे दम पर लहराएगा, ये सिंदूर दूर तक जाएगा, ये सिंदूर दूर तक जाएगा। There's no science without experiments. Experiment नहीं करेंगे तो हमें अपने आप को साइंटिस्ट कहने का कोई अधिकार नहीं।
आणि सायन्स एक्सपेरिमेंट नंतर दादा या डान्समध्ये पण होता. खूप छान छान डान्स असे झाले. अशी गॅदरिंग मी सोनपेठमध्ये तर कधी नव्हती पाहिली, कारण हे लातूरमध्येच असू शकतं. कारण जशा जशा मोठ्या मोठ्या शाळा असतात तसे तसे छान असे नियोजन असतात. तर हा दादाचा डान्स आहे.
तर दादाचा डान्स झाल्यानंतर आम्ही दादाला गेटकडे घ्यायला गेलो. तर सगळ्या लेकरांना पास ह्या दिलेल्या होत्या, म्हणजे पास दिल्याशिवाय त्यांना बाहेर त्यांचे पॅरेंट्स जरी दिसले तरी त्यांच्याकडे जी पास आहे ती त्यांना जमा करावी लागत असे. तर खूप असं नियोजन आहे शाळेचं. आणि त्यानं बाहेर आल्यावर त्याचे पप्पा म्हणजे सर त्याला विचारत होते की तू काही खाल्लं आहेस का नाही. तर दादाला पप्पा दिसले की कोणीच नाही दिसत, कारण दादा हा पप्पाचा फेवरेट आहे. तर त्यांनी लगेच त्याला म्हणजे तिथल्या खाण्याच्या सोयीकडे घेऊन गेले. आणि हा आमचा दादा आहे. आता दादा उंच उंच व्हायला आहे, खूप सुंदर दिसत होता तो. जे मेकअप करून म्हणजे बाहेर आलेला होता. तर त्याला एक दोन डान्स बघायचे होते. मग आम्ही काही डान्स बघून वापस घरी आलो. घरी म्हणजे आमच्या चुलत नणंदबाईकडे आलो. त्यांचे सासरे काही दिवसापूर्वी वारले, तर त्यांना भेटायला यायचं राहिलं होतं. मग गॅदरिंग लवकर सुटली होती दहा वाजताच, म्हणून आम्ही थोडा वेळ त्यांच्याकडे बसलो आणि नंतर घरी येऊन जेवण वगैरे करून आजची दिवस आमचा इथेच संपला. तर आईने स्वयंपाक करून ठेवलेला होता, तर आम्ही जेवण वगैरे केले. तर जेवायला आणि आता गुड मॉर्निंग, हा दुसरा दिवस आहे लातूरमधला म्हणजे शनिवारचा. आणि दादा उंची वाढवण्यासाठी सायकल खेळत आहे. दादाची आमच्या उंची कमी, त्याला वाटते की त्याच्या शाळेतल्या दुसऱ्या विद्यार्थ्यांपेक्षा त्याची उंची कमी आहे, म्हणून तो सायकलची प्रॅक्टिस करतोय सकाळी सकाळी. तर माझी आंघोळ इथं झाली आणि आमची दादाची इच्छा होती की आज पराठे खायचे आहेत. मी आल्यानंतर दादाला असं काहीतरी नवीन वगैरे खायला भेटतं. तर आईनं तोपर्यंत सासूबाईंनी आमच्या बटाटे उकडून ठेवलेले. तर मग मी बटाट्याला मसाले भरण्यासाठी घेतलं आणि पराठ्याची तयारी चालू केली. तोपर्यंत आईने मेथीची भाजी तयार केली होती, कारण शनिवारी आमच्या नणंदबाईची डायलिसिसची दिवस असतो, तर त्यांना डब्बा लवकर द्यायचा असतो. आणि मग झटपट मी बटाटा बटाट्याला मसालेदार केलं. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची की बटाट्या म्हणजे पराठे करण्यासाठी मसाला बटाट्यामध्ये आपण थोडंसं लिंबू पिळलं की बटाट्या म्हणजे त्या भाजीला खूप छान अशी चव येते. तर पटापट आज मी केलेले आहेत आलूचे पराठे. तर पराठे कसे झाले आहेत बघा, म्हणजे सगळेच कर बनवत असतील. तर माझी पद्धत कशी आहे, सोपी आहे का अवघड आहे? मी थोडासा काळा मसाला आणि लिंबू घालते, त्यामुळे चव आम्हाला असं आवडते आणि खूप वेळ पराठा जो आहे तो मला तव्यावरती भाजायला आवडतो. आणि इथे दादाला गरम गरम पराठे सर्व करताना असं वाटलं की खूप दिवसांनी मी दादाला जीव घालत आहे, कारण दादाला म्हणजे माझ्या हातचं खाल्लं की त्याला खूप छान वाटतं, मला पण खूप छान वाटतं. खूप दिवसांनी दादा लातूरला सोनपेठलाही आला नव्हता. तर इथे सासरे पण लगेच जेवायला बसले आणि सगळ्यांना पराठे सर्व करून मी पण जेवण केलं आणि आम्ही निघलो आज आमच्या सासूबाईच्या मोठ्या बहिणीकडे, म्हणजे सरांच्या मावशीकडे, कारण त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं. तर मी बघायलाच आलेली नव्हती. आई म्हणल्या तुमच्यावरती त्या रुसत्याल, तर आज आपण त्यांना बघून येऊ. मग घरचे सगळे कामं पटापट आवरून आम्ही आलो आईच्या मोठ्या बहिणीकडे, म्हणजे सरांच्या मावशीकडे. तर या आहेत आमच्या मोठ्या सासूबाई. तर यांची खूप भीती वाटते मला. आमच्या सासूबाईची वाटत नाही, पण ह्या सासूबाई पटकन अशा बोलतात. त्यांना कोणती गोष्टी आम्ही आणलेल्या पटत नाहीत, त्या स्पष्ट अशा सांगतात की मला नाही आवडल्या, त्यामुळे मला त्यांची भीती वाटते. तर इथे आईनी त्यांच्याच मनावरती त्यांना साडी घेतली होती. तर मग वहिनी म्हणल्या की पोहे करू, तर मला पोह्यांनी पित्त होतं, त्यामुळे मी म्हणलं की नाही, मला वरण भात खायचा आहे. तर त्यांचा रेडी वरण भात मी घेतला आणि सगळ्यांनी पोहे खाल्ले. नाश्ता वगैरे करून सासू मोठ्या सासूबाईंनी सांगितलं की वर्षाला चुडे चढव. तर इथं माझ्या जाऊबाई मला चुडे बसवत आहेत. इथे लातूरकडे खूप पद्धत असते चुडे बसवण्याची, संक्रांती पूर्ण संपेपर्यंत चुडे असतात. इथे काय झालं की सासूबाई गेल्या पुढं आणि सर आले होते मला घ्यायला. त्यांनी पण मावशीला भेटायचे राहिले होते म्हणून मावशीला भेटायला म्हणून आले. शाळेला गेले होते त्यांनी शनिवारी. त्यांना जाधव सरांनी हळदी कुंकाला बोलवलं म्हणून आम्ही जाधव सरांच्या घरी हळदी कुंकू केलं आणि सात साडेसात वाजता आम्ही आलो घराकडे. तर घरी आल्या घरी येताना कॉलनीमध्ये ला हा इंटर चा व्ह्यू तुम्ही बघू शकता. या बिल्डिंगमुळे आमच्या कॉलनीला खूप छान असा लुक आला आहे. असं मुंबई दिल्लीमध्ये राहिल्यासारखं वाटत होतं. आणि हे आहेत आमचे किरायदार. तर खाली थोडा वेळ किरायदारांकडे बसून वर आलो. तर आमच्या मंडळी म्हणजे आमच्या रिऊ आणि दादानी केला होता पिझ्झा ऑर्डर. पप्पांनी कधी तिथून मावशीच्या इथूनच पिझ्झा ऑर्डर करून सांग म्हणजे दिला होता लेकरांसाठी. तर लेकरांनी रात्री पिझ्झाचा एन्जॉय घेतला. खरं तर रात्री पिझ्झा खायला नव्हता पाहिजे होता, पण माझ्या माघारीच लेकरांनी पिझ्झा ऑर्डर केला. आणि ननंदबाई पण इथं डायलिसिसवरून आलेल्या होत्या. तर हा होता रात्रीचा लातूरमधला व्ह्यू.
तर गुड मॉर्निंग, तिसऱ्या दिवशीची सकाळ आहे. सगळा ब्लॉग मी एकत्रच केला आहे. आणि आज तिसऱ्या दिवशी रविवारी सासऱ्यांनी बाहेर दूध आणायला गेल्यावरती बाहेरून आणली मटकी. तर मटकीची उसळ करायची सांगितलेली. तर मी खाली जात होते पाणी चालू करायला, कारण नळाचं पाणी खालच्या हौदमध्ये म्हणजे खाली जो मोठा हौद बनवलेला आहे म्हणजे साठवणीसाठी, तर त्याची वेगळी मोटर लावावी लागते आणि मला तिथलं लातूरमधलं तेच पाणी सूट होतं. तर मी ते पाणी चालू करण्यासाठी गेलेली. तर बघा इथं आमच्या सासूबाईंनी असे म्हणजे वेलं लावलेली आहेत. एकच वेल सासूबाईंनी सगळ्या कुंड्यांमध्ये लावलेला आहे. आमच्या सासूबाईला बहुतेक सगळ्या घरामध्ये फक्त वेलच वेल करायचे आहेत. तुम्ही बघू शकता. तर म्हणजे असं त्यांना घरामध्ये असं वेलबुट्टी सगळीकडे सोडलेली खूप आवडते. तर त्यांनी ठिकठिकाणी असेच वेल लावले आहेत. इथे पण तुम्ही बघू शकता पायऱ्या चढताना आपण घराकडे नेणार आहेत बहुतेक. तर इथे सासूबाईची मटकीची उसळ रेडी झाली होती. तर मग मी सगळ्यांना सर्व केली, मी पण खाल्ली लगेच. लातूरमध्ये गेली की लवकर भूक लागते. आणि आमच्या रिहूकडे बघा, रिहूला टी व्ही मोटू पतलू वगैरे बघायला असतं, तर त्यामुळे लातूरला खूप यावंसं वाटतं. आजी कधी म्हणत नाही टी व्ही नको बघू, मोबाईल नको बघू म्हणून. लातूरला यायला रिहूला खूप आवडतं. तर गुड मॉर्निंग, तिसरी दिवशीची सकाळ झालेली आहे. मी इथे रेडी झालेली आहे आणि आजचा बेत काय आहे बघूया जेवणाचा. तर दादा पण आज रविवारी दादाची ट्युशनमधली परीक्षा असते, तर टेस्ट असते दर रविवारी दादाची. तर दादा ट्युशनला जाऊन आला, सकाळीच गेलेला. तर मग मी इथे स्वयंपाकाची तयारी केली आणि आज आम्हाला जायचं होतं ट्युशन एरियामध्ये. माझी आजी राहते छोट्या मामाच्या लेकरांना घेऊन, तर ती बोलवत होती. तर पटापट स्वयंपाक केला. मी इथे वांग्याची भाजी, भेंडीची भाजी, राईस, पोळ्या वगैरे इथं रेडी केलं होतं. तर सगळ्यांचे जेवण झाले आणि पटापट कामावरून आम्ही निघलो आमच्या आजीकडे ट्युशन एरियामध्ये. तर इथे दादा आज गरम गरम जेवण करून, दादाची इच्छा होती की आज दक्षिण म्हणजे सूर्यादक्षिणवरून नाश्ता ऑर्डर करायचा, पण स्वयंपाकाची तयारी झाली होती. तरी पण दादानी दोन वाजता लंचला का होईना डोसा ऑर्डर केलाच, कारण दादाला कट डोसा आणि तिथली व्हाईट चटणी खूप आवडते. आणि तो एन्जॉय केल्यानंतर आम्ही आलो आमच्या आजीकडे. आजीचं दुखत होतं आणि तिला मला खूप भेटावं असं वाटत होतं, तर तिनं म्हणले की येऊन जा थोडा वेळ. तर मग अशा प्रकारे आम्ही आलो इकडे ट्युशन एरियाकडे. तर हे आहेत माझ्या छोट्या मामाचे लेकरं जे इथे शिकायला आहेत आणि लेकरांना पण त्यांना भेटून छान वाटलं. ही आहे माझी आजी. आणि आजी सोबत खूप वेळ गप्पा मारल्या आणि पाच सहा वाजता खूप वेळ गप्पा मारल्यानंतर आम्ही आलो घराकडे. तर बाय करून लेकरांना मी जावंसंच वाटत नाही, मी आल्यावर लेकरांना करमतं.
आपली पहिली कॉलनी अजिंक्य सिटी, अजिंक्य सिटी.
आणि ही आहे आमची जुनी कॉलनी. आम्ही पहिलं या कॉलनीमध्ये राहायचो.
आपलं हे पण दिसतंय, फ्लॅट पण दिसतंय.
तर त्या कॉलनीला बाय करत करत आम्ही आलो घराकडे. घराकडे येता येता काय झालं की माझ्या मैत्रिणीने कॉल केला की आली आहेस तर हळदी कुंकू घेऊन जा.
घर
तर वाटेतच तिचं घर लागत होतं, तर आम्ही तिच्या घराकडे आलो. तर हे त्यांनी नवीन घरामध्ये एंट्री केलेली आहे. तिचं बांधकाम तिनं मागच्या एका ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की तिचं बांधकाम म्हणजे स्वामींनी तिचं घर पूर्ण करून दिलं, तिचं स्वप्न.
मस्त बाहेरून पायऱ्या काढल्यात.
तर हे आहे त्यांच्या स्वामींचं घर.
बाहेर का सोपा टाकलाय?
तिचं घर ती म्हणू देत नाही, कारण ती स्वामींची भक्त आहे.
सोपा.
आणि इथे बघू शकता तिने स्वामींची किती छान मूर्ती ही म्हणजे आणलेली आहे.
स्वामी समर्थ महाराज की जय.
तर इथे तिच्या हळदी कुंकाची तयारी झालेली. तर मग तिने मला बोलवलेलं.
हम्म. बोल ना, या म्हणा.
तर हे तिच्या नवीन घराचा छोटासा व्हिडिओ केलेला आहे मी.
जा दे काय नाही.
त्यांनी फर्निश केलं आहे पूर्ण घर. आमचं फर्निचर करायचं राहिले, पण त्यांनी कंप्लीट केलं तर खूप छान वाटत होतं.
तुझा कॉट सूट झाला की ग? दुसऱ्या कॉटची गरज नव्हती खरंच.
तर रागवत होती, म्हणत होती तू ब्लॉग करत येत आहेस तर मला सांगितलं का नाही, मी साडी वगैरे घातली असती. तर मी म्हणलं काही होत नाही, जाऊ दे. तर इथे चहा नाश्ता झाला आमचा. आणि हे आहे तिच्या दरवाजावरची पाटी. हे घर स्वामींचं आहे आणि आमचे बाबाही तिथं होते.
आमचे बाबा बी ठेवलेत.
म्हणजे बाबा स्वामी सगळेच, म्हणजे ती माझी पक्की मैत्रीण आहे. आम्हाला दोघींनाही स्वामी दत्तगुरूंचे आम्ही भक्त आहोत. तर इथे हळदी कुंकू घेऊन तिच्याकडून आम्ही निघलो. तिला बाय केलं. तर ती रागवत होती की गाऊनवरती तू का व्हिडिओ बनवत आहेस म्हणून. तर तिला बाय करून आम्ही आलो वापस आमच्या कॉलनीकडे. तर मंडळी हा तिसरा दिवस होता. आता आम्हाला उद्या म्हणजे सोमवारी सकाळी जायचं होतं वापस शाळेसाठी. रिऊची शाळा सकाळी आहे. आणि ही आहे आमच्या किरायदाराची मुलगी, इतकी गोड आहे आणि हिचं नाव आहे इंद्रायणी. तर तिला भेटायचं राहिलं होतं. मग आल्यावर मला तिला खूप भेटावं असं वाटतं. माझी मुलीची इच्छा मी अशाच मुलींकडून पूर्ण करून घेत असते. तर रात्री मला माझे काही अल्बम घ्यायचे होते, जे इकडच्या मैत्रिणीला बघायचे, त्यांनी खूप नाद लावलेला घेऊन या म्हणून. तर ते काढले होते. तर रिऊनी सगळेच अल्बम काढला, मग बघत बसलो आम्ही थोडा वेळ. हे होते आमचे म्हणजे लग्नातले वगैरे फोटो जे अल्बम आहेत ते अल्बम थोडा वेळ बघून आम्ही ते बॅगमध्ये भरले आणि वापस सोनपेठसाठी आणण्यासाठी घेतले, कारण इकडच्या मैत्रिणींना बघायचे राहिलेले. तर आता ते स्कूल डे म्हणजे एके दिवशी मी शाळेमध्ये गेले होते, तर ते शाळेचे जे फोटो आहेत ते मला बघा त्या दिवशी वाटलं की हे फोटो त्या दिवशी तिथं असले असते तर मी मैत्रिणींचे फोटो त्या ब्लॉगमध्ये शेअर केले असते. नंतर वाटलं मला.
तर हे आहेत आमचे मैत्रिणींचे फोटो. ही माझी म्हणजे पर्सनल फ्रेंड होती आणि ह्या सगळा ग्रुप होता. म्हणजे खूप मोठा ग्रुप होता आमचा. आणि रिऊ ओळखत होता की मम्मी कोणती आहे, त्याला ओळखूच येत नव्हते, कारण माझी तब्येत तेव्हा खूप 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 वीक होते मी. प्रत्येक डॉक्टरला मी फक्त एकच गोष्ट म्हणायची की माझी तब्येत वाढवण्यासाठी मला औषध द्या म्हणून. तर अशा प्रकारे आम्ही फोटो बघत बघत त्या दिवशीचे अकरा वाजवले आणि दुसरे दिवशी सकाळी आम्ही पटापट आवरलं, कारण दादाला शाळेत जायचं होतं. हा आहे दादाचा युनिफॉर्म. तर दादाला शाळेत सोडून आम्ही पुढे जाणार होतो. तर आठ पावणे आठ वाजता आम्ही घरून निघलेलो, कारण दहा वाजता शाळेला पोचायचं होतं. तर पटापट सासूबाईंना बाय केलं. सासूबाईंना आम्ही जाऊ लागल्यावर त्यांना खूप रडू येतं, सगळेच असा जवळच असावेसे वाटतात त्यांना. तर दादाची ही आहे शाळा. तर दादांनी त्याला अलीकडे सोडायला सांगितलं आणि दादाला शाळेमध्ये सोडून आम्ही आलो वापस सोनपेठसाठी. तर बाय मैत्रिणींनो, हा ब्लॉग इथेच संपवते. ओम साईराम.